नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर आता संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि एवढं वातावरण आभाळ आभाळ येईल ना, तर असं वाटत नाही का साडेपाच वाजले म्हणून. आणि आता चुलीमध्ये लाकडं टाकलेले, पटकन पेटून घ्यायचे आणि मस्त आज पाव तळणार आहे एकदम सोप्या पद्धतीनं. तर जास्त झंझटही नाही, काहीच नाही. तर दीदीचं काय म्हणणं आहे? चूल पेटते दीदी. आणि झाले आज सात आठ दिवस गॅस संपेले, तर एक लगातार आम्ही चुलीवरच स्वयंपाक करतोय रोज.
आता आम्हाला सवय झाली चुलीवर स्वयंपाक.
आहे की नाही?
बेसन.
मव्याची पुडी कुठे गड्याच्यातली? तो असा छान असा हातावर व्यवस्थित चोळून घेतले म्हणजे ना त्याचा सुवास एवढा छान येतो ना. त्यानंतर घेतलं थोडंसं हळद पावडर. हळद टाकल्याच्या नंतर छान कलर येतो. चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता पाणी टाकून छान असं जसं व्हिडिओमध्ये भिजू लागले मी तसं भिजून घ्यायचं. असं एकदम अशा अजिबात गाठे राहून द्यायचं नाही. छान भिजून घेतलेलं आहे आता पीठ. हे बघा एकदम मस्त असं, एकदम जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही असं म्हण
बर.
कर बंद.
चिंटू मिनटे.
चटणी नाही ना रे बाबा आताची. कुठं आली चटणी? काय भारी पहा, हे वाटत नाही तर ताजी शिळे म्हणून बरं का हो. ताट आणला तू वाटा नाही शिळे म्हणून हे पावभाजी पण लय भारी झाली असती. ते कोर पार ते शेवचं झाड दारू त्याला चना भाऊ मोठी आता टाकलंय ना, झाकणच लावलं नाही नुसतं. बघू आपण तापलं का नाही तेल. एकदम मस्त तापलेलं आहे. दादा नारशे असे चुली जवळ बसले, मुंडकी घाला चुली जवळ मुंडकी आहे का असे लेकरे आमचे.
मम्मी कडे आणून घातली.
हा दादांना कढई घासून दिली आणि मी ती चांगली डबल पाण्याने धुवून घेतली. दादा केवढा छान होतो का, मस्त असं छान पाव तळून एकदम भारी. तर आता त्याला
ते बाजूला.
दादा हसतोय पावला. दादूला लय हसू येते आमच्या. छान असे पाव तळून घ्यायचे आणि चांगली मिरच्या, हिरव्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आणि मस्त पाव मिरची आणि त्यासोबत करा मी खिचडी. डोस्याच्या टाकलं ना ते पण नको. मस्त छान आता तळले का दादा काढून घेतो.
तळ्याला खाली चिपकले.
आणि दादा
तिने तिने चिपकले.
अरे उलट ज्ञान दुसरी एखादी पडी
ओ बापरे. <laughs> ओ पाको कोण आणलं होतं घरी?
बघा.
मम्मी दोन दोन चिपकले.
हलू नको ना. मस्त असं गरमागरम पावडे खायचे का ना
हा.
पावडे मस्त बनवले हर्षद मम्मीनं, एकदम भारी. किती भारी झाले मस्त पावडे, एकच नंबर,
तर मम्मी एक रेस्टॉरंट बनलं तर
म्हणत नाही सर इतक्या नाही. हां
एकच नंबर झाले का, एकच नंबर झाले पाव.
ओ का भारी आवाज येतो मम्मी. बायकोचा इश
बायकोची एक नंबर आहे सुगरण स्वयंपाकाला, खाया पियाच्या बाहेर स्वयंपाक, बिर्याणी, मटण काही करून द्या, एकच नंबर. भाजी बी कोणती भाजी करा, काही करा, पोटभर खाता माणूस.
ना अ
हा एवढं खावं लागतंय पोट भरू भरू, ढेबरी अशी मोठी फुगली आता.
अ बाप्पा अ बाप्पा बाप्पा अ
चांगल्या भाज्या करू करू करू.
हो एवढी ढेरी सुटली आता.
बाप्पा अ बाप्पा
तुम्ही लग्नाच्या आधी किती पतले होते, लग्न
अ बाप्पा बाप्पा अ अ बाप्पा बाप्पा
मग स्वयंपाक कशी बनवते मम्मी, माणूस टाराट दोन तीन भाकरी चुरून मुरून खायला लगे.
अ बाप्पा माय बाट्या अ बाप्पा माय बाट्याला काका कशा मोठ्या मोठ्या तीन प्लेटी खाल्ल्या सगळ्यांना, दोन तीन एक.
बिर्याणी असली तर दोन पारा ती बिर्याणी खाते. हा मग सगळ्यांना खाल्ल्या हा बड्डेला बिर्याणीला आल.
आणि मला कोण ठेवलं होतं माहिती कुशील कोपऱ्यात चोपऱ्यात.
हम्म अरे मग तू लहान होता.
मग मी आता पूर्ण रसाच घेऊन टाकली.
मस्त हर्षद हा टाक मस्त लाल मिरच्या, लाल मेहंदी, हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या हर्षद मम्मीने त्यात.
लाल मिरची पण कट केली का?
कलर
आणि इकडे जाऊ दे, काय झालं?
जाई काढ, झारणी काढतो मिरच्या, हात काढतो हातानं सगळा हिडे आला तर माणसं माग होतं.
मस्त आता हिरवी मिरची एक हप्ता गेला असतो पण एक आता हर्षाच्या बापानं मस्त चालू केली सुरुवात खायची, सुरुवात करून टाकली ते ना.
सुरुवात एकच नंबर पाववडा आणि मिरची हिरवीगार.
मला एक लक्षात आलं आता.
आता हम्म?
नंबर.
एक नंबर आहे का?
हम्म.
जसं तसं मस्त भजी, कांदा भजी, मस्त कांदा भजी.
आई दादा हर्षू चला खायला वाड्या.
भजी द्यायचे का? मस्त कुरकुरीत खाऊन बघते कसे तर मस्त. ए चला दादू, हर्षू चला. आणि लाईट गेलेली आहे, थोडासा अंदाज दिसत असेल तर थोडं नो हे करा.
तो सांगितलं नाही का झालं? सांगलं नाही का होतं मला झाले? सांगलं नाही का तुम्हाला पाव झाले?
हं झाले सांगितले ना. चला आता मी खाऊन बघते.
पाव कापला का जसा जशी एक मिरची जशी एक मिरची घ्यायची, एक असं धरायचं, अरे असं टाकायचं, आता लगे असं टाकायचं.
दादू बघा करू उद्योग. हं. चला मी जर खाऊन बघते मग.
दोन भजे घ्यायचे, दोन भजे याच्यात टाकायचे,
हं.
कस झालं?
एक नंबर.
दोन भजे याच्यात टाकले का
हम्म. आणि चांगलं तोंडाला तिखट लागत.
एकदम भारी.
मस्त असं भजी आणि पाव गरम गरम आणि लाईट गेलेली आहे, मस्त खायला, ते पण चुलीजवळ गरम गरम.
मला
हम्म. चवदार किती झाले पण.
चौदा झाले.
हं? हाय सगळ्यांना. तर आम्ही ना भीमा कोरेगावला गेलो होतो आणि पाण्यामुळे चेंज झालं होतं, तर इतकी सर्दी झाल्यात ना, तरी ते मी आता वाफ घेते आणि मस्त असे पाव झाले होते, खाल्ले पिल्ले आणि मस्त आता वाफ घेते. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.